तर नाना पटोले हे बरळले, त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्यांना चांगलंच फटकारलंय. पटोलेंकडून खासदार धोत्रेंच्या मृत्यूची मनोकामना केली गेली. पटोलेंना फडणवीसांनी फटकारलंय. तर नाना पटोले नेमके काय म्हणाले ते आधी पाहूयात.
चौदा ते दोन हजार सतरा आणि त्या काळामध्ये जेव्हा नोटबंदी आणि जीएसटी आली, त्यावेळेस मी स्वतः नरेंद्र मोदींचा आमोरसामोर विरोध केला. इथले खासदार आता तेही होते, आता जे आहेत ते वाले, ते आता व्हेंटिलेटरवर आहे, केव्हा काढतील व्हेंटिलेटर मला माहिती नाही, पण ते निवडणुकीतच काढतील, पण तेही होते त्या ठिकाणी.
तर देवेंद्र फडणवीसांनी ट्विटद्वारे नाना पटोले यांच्यावर निशाणा साधलाय. काय म्हणाले फडणवीस पाहूयात. काँग्रेस पक्ष एकीकडे दिल्लीत न्यायपत्र जाहीर करतो, दुसरीकडे नाना पटोले भर सभेत एका खासदाराच्या मृत्यूची कामना करतात. असंवेदनशीलतेचा हा कहर आहे. निवडणुकीत आपण विरोधक असलो तरी विरोधकांच्या मृत्यूची कामना ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, असं फडणवीसांनी म्हटलंय. महाराष्ट्र आणि अकोल्यातील जनतेची तत्काळ माफी मागा म्हटलंय. खासदार संजय धोत्रेंजी यांना दीर्घायुष्य लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असं ट्विट देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.